देशात महागाईनं सोळा महिन्यांचा उच्चांक गाठलाय. अन्नधान्य, भाजीपाला आणि अन्य वस्तूंच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे. जूनमध्ये घाऊक महागाईचा दर हा सोळा महिन्यांच्या उच्चांकी म्हणजे तीन पूर्णांक छत्तीस टक्क्यांवर पोहोचलाय. तर भाजीपाला सध्या प्रचंड महाग झालेला आहे. सर्वसामान्यांचा खिसा चांगलाच रिकामा होतोय. सोळा महिन्यांचा हा उच्चांक गाठलाय देशाच्या महागाईनं. यामध्ये अन्नधान्य, भाजीपाला आणि अन्य वस्तूंच्या किमतीमध्ये वाढ झाल्याचं दिसतंय. तर दादरच्या भाजी मार्केटमधून याच संदर्भातला आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत सध्या भाजीपाल्यांचे दर चांगलेच वाढलेले पाहायला मिळत आहेत. मी आहे आता दादर भाजी मार्केटमध्ये आणि या ठिकाणी बघू शकतो हे जे दादरचं भाजी मार्केट आहे, महत्त्वाचं मार्केट आहे आणि या ठिकाणावरूनच मुंबईतल्या अनेक भागामध्ये जे चिल्लर विक्रेते आहेत त्यांना भाजी विक्रेसाठी घेऊन जात असतात आणि मग याच ठिकाणावरून ते सगळे जे घाऊक व्यापारी असतात. गेल्या काही दिवसापासून मुंबईत भाज्यांचे दर वाढत आहेत, कमी जास्त होत आहेत.
भाव वाढले म्हणजे काय, सरकारने जे महिलांसाठी दीड हजार केलेत ना बहीण योजना, ती बंद करावी आणि हे सगळे भाव कमी करावे.
केव्हापर्यंत हे भाव कमी होऊ शकतात?
हाँ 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 हफ्ता दस दस दिन हफ्ता दिन के बाद कम हो जाएगा.
आपल्या अनुभवानुसार कब तक कम होगे? एकंदरीतच पुढच्या काही आठ ते दहा दिवसामध्ये पुन्हा नवीन भाजीपाल्याचा पुरवठा होईल आणि त्यावेळेस हे दर सुद्धा थोडेफार कमी होण्याची शक्यता व्यापारी जे आहेत ते सांगत आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट सनीसा मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.